नमस्कार मंडळी, मी रूपा तुमचे स्वागत करत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज एकादशी आहे, त्याच्यासाठी साबुदाणा बनवायचा आहे आम्हाला. सगळ्यात पहिले साबुदाणा चांगला दोन तीन पाण्याने वॉश करून घेतला आणि त्याला दोन तीन घंट्यासाठी चांगलं मुरूसाठी ठेवून दिलं. त्याच्यानंतर मग गोमाता आली, तिला मग पोळी वगैरे दिली आणि त्याच्यानंतर मग मिरची आणि पोटॅटो चांगले कट करून घेतले आणि त्याच्यानंतर मग कढई ठेवून सन्यांनी त्याच्यामध्ये तेल टाकून मिरची आणि पोटॅटो चांगले मंद आचेवर चांगले होऊ दिले आणि सोबतच मीठ पण टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर पोटॅटो लवकर शिजून जातात, ते चांगले शिजले. त्याच्यानंतर मग साबुदाणा जो आपण भिजू टाकला होता तो टाकून घेतला आणि चांगलं मिक्स करून घेतलं. मिक्स झाल्याच्यानंतर चांगलं मंद आचेवर शिजू दिलं, झाकण ठेवून सन्यानी आणि हलवत राहायचं दोन तीनदा बीचबीचमध्ये. आणि तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये शेंगदाणे थोडेसे मिक्सरमध्ये बारीक करून सन्यानी तुम्ही टाकू शकता. मला काही आवडत नाही आणि मी त्याच्यामध्ये टाकले नाही. कशी वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. एकदम साध्या आणि सोप्या मध्ये खिचडी बनवली आहे, नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करून घ्या.